ध्येय प्रकाशन अकॅडमीच्या वतीनं विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता उंचावण्यासाठी आय एम विनर राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा घेण्यात आली होती. Kolhapur आतील 5 केंद्रांपैकी पद्माराजे परीक्षा केंद्रावर गोंधळ झाला, त्यामुळे परीक्षा रद्द कराव्या लागल्या. परिणामी शेकडो विद्यार्थ्यांचं नुकसान झालं. याला सर्वस्वी आपण जबाबदार असल्याचं ध्येय प्रकाशनचे Kolhapur समन्वयक ओंकार भट यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. तसंच विद्यार्थ्यांचं झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी मार्च महिन्यात पुन्हा परीक्षा घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. साताऱ्यातील अर्चना शेंडगे यांनी ध्येय प्रकाशन महाराष्ट्र अकॅडमीची 2015मध्ये स्थापना केली. विद्यार्थी विकासासाठी ही संस्था प्रयत्नशील आहे. या संस्थेनं MPSC, UPSC पातळीवरची पुस्तकं प्रकाशित केली आहेत. या अकॅडमीच्या वतीनं आय एम विनर राज्यस्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा घेतली होती. Kolhapur आत 3800 विद्यार्थ्यांनी परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता. त्यापैकी काही विद्यार्थ्यांना चुकीच्या प्रश्नपत्रिका गेल्या आणि त्यातून पद्माराजे केंद्रावर गोंधळ झाला, त्यामुळे परीक्षा रद्द करावी लागली. त्यामुळे विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्याला आपली संस्था जबाबदार असल्याचं ओंकार भट यांनी मान्य केलं आणि या विद्यार्थ्यांचं झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी मार्च महिन्यात पुन्हा परीक्षा घेणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं.